नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील कांडेकर Bramhand Creation चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, यापूर्वीचा व्हिडिओ आपण खास गणपती बाप्पाचे पैठणी फेटे, अजून जिरेटोप, श्रीकृष्ण पगडी गणपती बाप्पासाठी खास बनवलेली आहे, त्याचा आपण व्हिडिओ केला होता. आणि त्याचप्रमाणे ह्या वर्षी सुद्धा आपण गणपती बाप्पाला फर टोपी आणि फर shela हे सुद्धा ह्यावेळेस परत बनवलेलं आहे. फक्त त्यामध्ये काय इन्क्लूड केलं आहे, आपण हा क्रीम कलरचा कलर वापरलेला आहे. आता ह्यावेळेस दोन कलर आहेत, एक व्हाईट कलर आणि एक क्रीम कलर. अतिशय सुंदर असे दोन कलर वापरलेले आहेत आणि अतिशय सुंदर दिसतात. आता बरेच जण फेटे घालतात, पेशवाई पगडी घालतात, पुणेरी पगडी घालतात, जिरेटोप घालतात, कृष्ण पगडी घालतात. आपण गणपती बाप्पाला टोपी घालूया, म्हणजे वेगळा अर्थ घेऊ नका मित्रांनो, पण आपण फर टोपी सुद्धा गणपती बाप्पासाठी बनवलेली आहे आणि त्याचबरोबर हा shela सुद्धा बनवलेला आहे. हे बघा, आता ही फर टोपी आहे, अतिशय सुंदर, एकदम ऍडजस्टेबल, म्हणजे परफेक्ट मापानुसार बसणार. आता ही किती सोळा नंबरची पगडी आहे, किती सोळा नंबरची टोपी आहे. आपण हे इथं ठेवून घ्या, बघा एकदम परफेक्ट बसते. आणि यापेक्षा आता ही दोन फुटाची मूर्ती आहे मित्रांनो, आणि हा shela गळ्यामध्ये बघा असा इथे ऑलरेडी मी टाकलेला आहे, हा shela त्याच्यासोबत येतो आणि ही टोपी आहे. आणि यापेक्षाही जर मूर्तीची साईज लहान असेल, एक फूट असेल, दीड फूट असेल, त्यासाठी सुद्धा आमच्याकडे ह्या कॅप रेडी आहेत. हे बघा, चौदा नंबर आहे, सोळा, सतरा, अठरा ह्या सर्व टाईपच्या आम्ही साईज बनवलेल्या आहेत फरमध्ये. आता हे बघा, हा सुद्धा कलर खूप सुंदर आहे, याच्यामध्ये सुद्धा सर्व प्रकारच्या साईज आम्ही बनवलेल्या आहे. खूप सुंदर वाटतं मित्रांनो, अतिशय सुंदर पद्धतीने हे शेले सुद्धा बनवलेले आहेत. हे बघा, हे पूर्ण बसतात बरोबर, माप घेऊनच आम्ही तयार केलेले आहे. ह्या कॅप सुद्धा हे बघा अतिशय सुंदर, तुमची साईज हे पण असू द्या, बघा आरामशीर बसतात, अजिबात तुम्हाला हे करावं लागत नाही, दाबावं लागत नाही, काहीच नाही, एकदम मापात बसतात. आता हे बघा, इथे सुद्धा आता इथं इथं हे जरी असलं, आपल्या मागे मुकुट जरी असला तरी आपल्याला हे बसवता येते. हे बघा, अतिशय सुंदर ह्या आम्ही या ह्यावेळेस आम्ही हा कलर नवीन बनवलेला आहे. जर कुणाला लागत असतील तर माझा व्हिडिओ चालू आहे, त्या व्हिडिओ खाली माझा नंबर दिलेला आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी अडोतीस त्र्याऐंशी अडोतीस, हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे, कॉलिंग नंबर आहे. तुम्ही मला कॉल करू शकता आणि त्यावर आपली ऑर्डर बुक करू शकता. आणि हो मित्रांनो, तुम्हाला जर आपल्या घरच्या घर घर घरगुती गणपतीसाठी जर एक सिंगल पीस जरी लागला तरी आम्ही तो देऊ शकतो, ऑनलाईन देऊ शकतो. आणि तर मित्रांनो, कसा वाटला आजचा हा माझा व्हिडिओ फर टोपी आणि फर shela? जर माझा व्हिडिओ आवडलाच असेल तर लाईक करा, शेअर करा आणि मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.